महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतोय. महाराष्ट्रामध्ये मुंबईसह कोकण, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्राला अक्षरशः पावसाने झोडपून काढले. कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यामधील अनेक नद्यांना पूर आला असून लातूर, नांदेड जिल्ह्यात पावसाने मोठे नुकसान केलंय. त्याचबरोबर मनुष्यहानी आणि जनावरही देखील दगावल्याचे आता माहिती समोर आले. गेल्या दोन दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसाने राज्यभरात सोळा जणांचा मृत्यू झालाय. यामध्ये मराठवाड्यात तब्बल अकरा जणांचा मृत्यू झाला असून नांदेड जिल्ह्यात पूरग्रस्त परिस्थितीमुळे नऊ जणांना आपला जीव गमवावा लागलाय. आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन हे नांदेड जिल्ह्यात पोहोचलेत, तर मुख्यमंत्र्यांनी देखील मुंबईसह महाराष्ट्रामधील पूरपरिस्थितीचा आढावा घेतलाय. कोकण, मराठवाडा, विदर्भात अतिवृष्टी झाली असून पीक पाण्याखाली गेलंय, तर मुंबईची पुन्हा एकदा तुंबई झाली असून मुंबईमधील वाहतूक व्यवस्था पूर्णपणे कोलमडल्याचं पाहायला मिळते. राज्यामधील अनेक धरणांच्या पाणी साठ्यात वाढ झाल्यामुळे आता विसर्ग देखील सुरू झालाय. हाच पाऊस एकवीस तारखेपर्यंत असाच सुरू राहणार असा अंदाज आता हवामान खात्याने वर्तवलाय.
राज्यात अ, गेल्या दोन दिवसापासून पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय. रेड अलर्ट आहे, ऑरेंज अलर्ट आहे. जवळपास अ, पाच सहा म्हणजे पुणे, पुण्याचा घाट, अ, रायगड, रत्नागिरी, अ, मुंबई, ठाणे, पनवेल, पालघर, मला वाटतं या ठिकाणी सहा सात ठिकाणी रेड अलर्ट आहे. पण अ, परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. गेल्या दोन दिवसापासून रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला आहे. मुंबईमध्ये फक्त स्थानिक मुंबईमध्ये अ, काही ठिकाणी पाणी साचलेलं होतं, रस्ते थोडा वाहतुकीला अडचण झालेली होती, रेल्वेवर काही अंशी परिणाम झालेला होता. पण मला वाटतं आता परिस्थिती निवळत चाललेली आहे. मी येईपर्यंत, आता मी नांदेडला आलो, पण मी येईपर्यंत मुंबईमध्ये पाऊस अधिक होता. अं, पण मला असं वाटतं की अजून एकवीस तारखेपर्यंत हा अलर्ट त्या ठिकाणी दिलेला आहे. पण अशी कुठे फार गंभीर परिस्थिती ना नांदेड वगळता कुठे फार नाहीये, कारण इथे जवळपास नऊ कॅज्युअलिटी झालेल्या आहेत, जनावरं वाहून गेलेले आहेत. म्हणजे अकरा बारा जण राज्यामध्ये दगावलेत, त्यापैकी नऊ जण हे नांदेडमधलेच आहेत. आणि म्हणून अ, मुखेडला तर मी मुद्दामहून माननीय मुख्यमंत्री मोदयांनी मला पाठवलेलं आहे. तिथली परिस्थिती, तिथल्या लोकांना मदत काय करता येईल त्या संदर्भात अ, म- माहिती घेतो. अधिकारी सर्व सोबत आहेत, पुढे गेलेले आहेत. मला वाटतं कालपासून आम्ही लोकांना ज्यांना तिथून शिफ्ट करायचं होतं, हलवायचं होतं, त्यांना सर्वांना हलवलेलं आहे. त्याची राहण्याची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे, खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि मी थोड्याच वेळामध्ये, एक तासा दीड तासामध्ये स्पॉटवर त्या ठिकाणी जाणार.